पुण्यात विमानतळ डबल, एक पट्टी लँडिंगला, एक पट्टी टेक ऑफला झाल्याशिवाय पुण्याचा एकंदरीत जो विकास दर आहे तो वाढणार नाही. आपल्या पुण्यामध्ये फक्त दोनच देशामध्ये विमानं जातात, एक सिंगापूर आणि दुसरं दुबई. पण आत्ता परवा आम्ही जे टर्मिनल मुख्य पंतप्रधानांनी उद्घाटन केलं, तुम्हाला आश्चर्य वाटेल, आता त्या टर्मिनलवरून दरवर्षी 90 लाख लोक जा ये करतील. 90 लाख टोटल 365 दिवसात जाणारे आणि येणारे धरून. कशाला म्हणतात 90 लाख? पुण्याचं पॉप्युलेशन पुणे आणि पिंपरी चिंचवडचं दोन्ही मिळून 1 कोटीच्या दरम्यान आहे. एवढे सगळ्या गोष्टी आपण करतोय. आणि मित्रांनो, तुमच्यामुळेच मला फिरायला मिळतं, मला बाहेरचं जग पाहायला मिळतं. तुम्ही लॅपटॉपवर किंवा आणखी कशावर गुगलवर गेला, वेगवेगळे सर्च केलं तर खूप काही माहिती तुम्हाला त्या निमित्तानं मिळते. आता हे पण बरेच लोक त्या गोष्टीचा विचार करतात.